नमस्कार सर्वांना, संतोषीज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी महालक्ष्म्यांच्या फराळासाठी शेव बनवलेली आहे. याची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत शेव आहे. एकदम कमी साहित्यात ही शेव तयार होते. चला तर साहित्य बघू आपण. इथे मी हिंग, हळद, लाल तिखट, मीठ घेतलेलं आहे आणि एक बाऊल भरून अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. ही शेव एकदम किती दिवस ठेवली तरी कुरकुरीत राहते. बेसन पीठ चाळून घेतलं आहे मी. बेसन पिठामध्ये एक चमच्याला थोडं कमी हिंग टाकून घेतलं आहे. मीठ आपल्या आवडीनुसार, हळद टाकून घ्यायची एक चमचा, लाल तिखट तेही आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही, कमी जास्त. सर्व व्यवस्थित कालवून घ्यायचं. आता मी पाणी टाकून पीठ भिजवून घेत आहे. एकदम कमी साहित्यात आणि एकदम कुरकुरीत अशी शेव तयार होते. कसलंही मोहन नाही, काही नाही टाकायचं याला. बघू शकता तुम्ही, थोडं सैलसरच भिजवायचं. घट्ट भिजवल्यानंतर करायला थोडं जड जातं. मी असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण साच्याला तेल लावून साच्यामध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे भिजवलेलं. तेल गरम करायला ठेवलं. तेल छान तापलं की शेव टाकून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही शेव तळायला आणि जास्त लाल पण नाही करायची. खूप छान शेव तयार होते, चवदार होते खूप खायला. हिंगामुळे याला टेस्ट खूप छान येते. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. आणि आज गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा तयार आहे आपली शेव. झटपट पण तयार होते आणि तुम्ही कितीही दिवस ठेवलं तरी कुरकुरीतच राहते, नरम नाही होत.
जातच नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेवची रेसिपी आवडलीस असल्यास करून बघा. धन्यवाद.